नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. महाराष्ट्राची लाडकी पोलीस भरती आता काही महिन्यावर येऊन ठेपलेली आहे. तुम्ही आता या भरतीची तयारी देखील सुरू केलेली असेल, पण ही भरती म्हणजे असं नाही की उठसूट फक्त पळायचं, घाम येईपर्यंत पळायचं आणि पोलीस झाला. आजचा जो पोलीस आहे किंवा जो 2025मध्ये पोलीस होणार आहे ना, तर तो स्मार्ट आणि डोक्याने इंटेलिजंट असणार आहे. मग आता 2025ची तयारी करताना या स्पर्धात्मक जगामध्ये तुम्हाला कशा प्रकारे तयारी करायची आहे जेणेकरून हे जे खाकीचं स्वप्न आहे ना, तर ते आपलं पूर्ण होणार आहे. आई आणि वडिलाचं जी मेहनत आहे ना, तर त्या मेहनतीला फळ द्यायचं असेल तर 2025 एका चांगली संधी आहे. आता पोलीस भरती करायची आहे तर तुमच्या मनात काही प्रश्न आहे, अगदी तुम्ही या अगोदर कुठली पोलीस भरती किंवा कुठलंही नसेल केलं, पहिल्यांदा जरी तुम्ही पोलीस भरती अटेम्प्ट करणार असाल तर हा व्हिडिओ नक्की पहा, कारण हा व्हिडिओ तुमच्या पोलीस भरतीसाठी एक महत्त्वाचा मौलाचा दगड ठरेल. आता तुमचे काही महत्त्वाचे प्रश्न असणार आहे की पोलीस भरतीचा अभ्यासक्रम नेमका काय असतो. बघा, रनिंग तर सगळेच करतात, फिजिकल सगळेच करतात, खरी जी स्पर्धा आहे ना तर ती लेखीमध्ये आहे. आता लेखीचा अभ्यासक्रम तुम्हाला समजला पाहिजे. बघा, कुठलीही स्पर्धा परीक्षा जर पास व्हायची असेल ना तर अभ्यासक्रम आपल्याला समजला ना तर आपल्याला कळतं की नेमका अभ्यास काय करायचा आहे. नाहीतर मग रँडम डिसऑर्गनाइज यूट्यूबचे व्हिडिओ जर तुम्ही पाहण्याचा विचार केला, कधी या शिक्षकांचा, कधी त्या शिक्षकांचा, कधी त्या शिक्षकांचा, वेळ चालला जाईल आणि बाकीचे लोक पुढे चालले जाईल. म्हणून अभ्यासक्रम काय आहे हे समजलं पाहिजे. इंग्रजी विषय आहे का असं बऱ्याच बिगिनर्सला असं वाटतं, इंग्रजी हा विषय नाही आहे. म्हणजे सगळ्यात मोठा जो डोक्याचा ताण आहे ना तर तो चालला गेलेला आहे, इंग्रजी विषय इथं नाही आहे. आता किती मार्कांची परीक्षा असते ते आपण पाहणार आहोत. शारीरिक चाचणी अगोदर होते का लेखी अगोदर होते हे पण आपण पाहणार आहोत. आणि प्रत्येक दिवसाला किती तास आपल्याला अभ्यास करायचा आहे जेणेकरून आपलं 2025 मधलं जे स्वप्न आहे ते सत्यात उतरणार आहे आपण पाहणार आहोत. बघा, आता लेखी परीक्षेची माहिती एकदा बघून घ्या. लेखी परीक्षा जी आहे ना तर ती तुमची एकूण 100 मार्कांना असते. किती मार्काला? 100 मार्काला. यामध्ये किती प्रश्न असणार आहेत? 100 प्रश्न असणार आहेत. आणि हे प्रश्न असणार आहे MCQ टाईपचे, म्हणजे एक प्रश्न असणार आहे आणि त्याच्या खाली त्याचे 1 2 3 4 असे काय असणार आहेत की ऑप्शन असणार आहे. त्यापैकी योग्य उत्तर जे आहे ते आपल्याला खाडकन असं उत्तर देता आलं पाहिजे. बघा, प्रश्नाचे उत्तर सगळ्यांना येतात, गेम तो नाहीये. योग्य उत्तर किती लवकर तुम्ही देऊ शकता याच्यावरती तुमचं सिलेक्शन होणार आहे. 1 वाजता जर तुमचा पेपर सुटणार आहे आणि 1 वाजून 2 मिनिटाला जर तुम्हाला आठवलं की या प्रश्नाचं उत्तर हे होतं, फायदा नाहीये. म्हणून अभ्यासक्रम जो आपण करणार आहोत तो तर महत्त्वाचा आहेच, पण अभ्यास केलेला आपण वेळेवरती रिकॉल करू शकतो की नाही हे महत्त्वाचं आहे. जे मुलं सिलेक्ट होतात ना तर ते याच मानसिकतेवरती काम करतात. आता प्रत्येक प्रश्न 1 मार्काचा आहे, नकारात्मक गुण यामध्ये नसतात, त्यामुळे सगळे आपल्याला काय करायचं, अटेम्प्ट करायचं आहे. परीक्षेचं माध्यम जे आहे ना तर ते मराठीमधूनच असणार आहे. आता याच्यामध्ये विषय कोणकोणते आहे लक्षपूर्वक ऐका. सगळ्यात अगोदर आहे सामान्य ज्ञान.
Then आहे गणित, मराठी आणि बुद्धिमत्ता चाचणी. हे 4 विषय 25-25 मार्काचे, 25-25 प्रश्न 100 मार्कासाठी. यामध्ये जसं आपण पाहिलं की इंग्रजी हा विषय नाही. आता सामान्य ज्ञानमध्ये नेमके काय काय घटक तुम्हाला अभ्यास करायचे आहे किंवा आपण काय काय या ई स्वयंच्या प्लॅटफॉर्मवरती करून घेणार आहोत डिटेलमध्ये, ते आपण पाहूया. बघा, सगळ्यात अगोदर आपण महाराष्ट्राचा आणि भारताचा इतिहास पाहणार आहोत. महाराष्ट्राच्या निर्मितीपासून 1857च्या उठावापासून ते भारत स्वातंत्र्य कसा झाला आणि 2023-24 पर्यंत जो इतिहास आहे तर तो आपण यामध्ये पाहणार आहोत किंवा चालू घडामोडी पाहणार आहोत. भारतीय राज्यघटना, राज्यघटनेमध्ये काय काय लिहिलेलं आहे, बाबासाहेबांनी या भारतीयांसाठी राज्यघटनेमध्ये कोणकोणते कायदे तरतुदी केलेले आहेत ते सगळं अभ्यासावं लागणार आहे. कारण उद्या जर तुम्ही पोलीस झालात तर तुम्हाला कायद्याचं नॉलेज असायला पाहिजे, म्हणून राज्यघटना ही जी आहे तर ही तुमची तोंडपाठ असली पाहिजे. स्वातंत्र्य चळवळ 1857 आणि नंतर ची चळवळ आहे त्या देखील असलं पाहिजे. पंचवार्षिक योजना तुमच्या सर्व पाठ करून असायला पाहिजे किंवा माहिती असायला पाहिजे. आधुनिक भारत म्हणजे स्वातंत्र्यानंतरचा भारतामध्ये काय काय चळवळ झालेल्या आहेत, कशा पद्धतीने रिव्होल्युशन झालं ते देखील पाहणार आहोत. चालू घडामोडी मागच्या 6 महिन्याच्या किंवा 1 वर्षाच्या आपण चालू घडामोडी ज्या आहेत तर याच्यावरती विशेष करून काय करणार आहोत, भर देणार आहोत. विज्ञान आणि तंत्रज्ञान ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण आजकालचे जे चोर आहेत ना तर ते सायबर होत आहेत, हायटेक होत आहेत. मग आपले पोलीस बंधू जे आहेत तर त्यांनी देखील मॅच करायला पाहिजे. त्यासाठी अशी मानसिकता असणारे लोक निवडले जातात की जे लवकर टेक्नॉलॉजीला अडॅप्ट करू शकतील. म्हणून विज्ञान आणि तंत्रज्ञान यावरती विशेष करून तुम्हाला प्रश्न विचारले जातात. सामान्य भूगोल आणि पर्यावरण. आता पोलीस अधिकारी झाल्यानंतर किंवा पोलीस झाल्यानंतर तुम्हाला पंचनामे करणे किंवा कोणत्या जिल्ह्याची हद्द आहे, कोणत्या पोलीस स्टेशनची हद्द आहे, तर हा जो भौगोलिक आराखडा जो आहे ना तर तो तुमच्या 24 तास महाराष्ट्राचा आपल्या जिल्ह्याचा हा कंटिन्युअसली असायला पाहिजे. यासाठी सामान्य भूगोल जे आहे ना तर ते त्यावरती विशेष करून प्रश्न विचारले जातात. तुम्ही कुठल्या जिल्ह्याचा फॉर्म भरता त्या जिल्ह्याचं भौगोलिक स्पष्टीकरण किंवा भौगोलिक परिस्थिती जी आहे तर ती तुमच्या तोंडपाठ झाली पाहिजे. नंतर शेतकी व ग्रामविकास योजना असेल किंवा त्याबद्दलची माहिती त्यामध्ये असायला पाहिजे. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती कुठल्या कुठल्या संस्था काम करत आहे, त्यांचे मुख्यालय कुठं आहे, त्यांचे संबंधित अधिकारी कोण आहेत, ही देखील माहिती आपल्याला यामध्ये काय माहिती असायला पाहिजे. नंतर बघूया आपण गणितामध्ये नेमकं काय विचारलं जातं. बघा, गणितामध्ये आकडेवारी विचारले जाते, टक्केवारी, सरासरी, then अनुपात व प्रमाण, then काम व वेळ. एखादं काम करायला जर समजा 4 जणाला जर 4 दिवस लागत असतील तर 2 जणाला तेच काम करायला किती दिवस लागत असतील, तर अशा प्रकारचे प्रश्न असतात. Then LCM, HCF, लसावी आणि मसावी हे महत्त्वाचं आहे. घड्याळ आणि कॅलेंडर, घड्याळ आणि कॅलेंडर या गोष्टी यासाठी विचारल्या जातात की पुढे चालून तुम्ही पोलीस अधिकारी झाल्यानंतर काही जर घटना झाली तर त्याचा वेळ आणि काळ ह्या टिपून ठेवता यायला पाहिजे. यासाठी घड्याळ आणि कॅलेंडर, म्हणजे जर मागच्या वर्षी 27 तारखेला एप्रिलला काय दिनांक होती आणि त्या दिनांकाला काय वार होता हे तुम्हाला लगेच काढता आलं पाहिजे. यासाठी घड्याळ आणि कॅलेंडरवरती विशेष करून काय प्रश्न विचारले जातात. Then साधे व्याज आणि चक्रवाढ व्याज हा देखील एक महत्त्वाचा आहे. क्षेत्रफळ आणि परिमिती, क्षेत्रफळ हे देखील तुम्हाला लवकर काढता आलं पाहिजे, त्याची परिमिती काढता आलं पाहिजे. आणि त्रिकोणमितीचे मूलभूत नियम तुम्हाला माहीत असायला पाहिजे. साइन कॉस, टॅन कॉस हे जे आहे डिटेल जरी माहीत नसलं तरीही त्याची काही आवश्यकता नाही, पण मूलभूत पायाभूत जी माहिती आहे तर ती तुम्हाला असायला पाहिजे. नंतर येऊ आपल्या बुद्धिमत्ता आणि चाचणीवरती 25 प्रश्न 25 मार्क. यामध्ये काय असणार आहे, काही कोडे विचारलेले असतात तुम्हाला, हे तुम्हाला काय करायचं आहे की त्याचं उत्तर देता आलं पाहिजे. कारण अगेन आजचे जे चोर आहेत तर ते फार ॲडव्हान्स होत आहेत. वेगवेगळ्या मॅसेजेस जे आहेत डिजिटली जर इकडून तिकडे जर पाठवायचे असेल तर काही सिक्रेट कोड्समध्ये काय केलं जातं की संभाषण होतं. मग हे कोड्स जर ट्रॅक करायचे असेल तर त्यासाठी त्या म्हणजे जे आपण काय म्हणतात की जे अधिकारी निवडणार आहोत किंवा पोलीस भरती करणार आहोत तर त्यासाठी असे माणसं पाहिजेत की त्यांना ते ॲटलिस्ट लवकर त्यांना ते ग्रास्पिंग पॉवर आलं पाहिजे, की त्यांना ते समजलं लवकर पाहिजे. Then वर्णमाला आणि अंकमालिका हे देखील आहे. रक्तसंबंध आहे, रक्तसंबंधावरती विशेष करून जोर दिला जातो, कारण तुम्ही पोलीस झाल्यानंतर तुम्हाला जर काही पंचनामा करायचा असेल तर कोणाचा कोण होता आणि कोणाचा काय कोणत्या घटनेमध्ये काय संबंध आहे किंवा नातेसंबंध आहे तर ते तुम्हाला लक्षात यायला पाहिजे. त्यासाठी हा गरजेचा भाग आहे. दिशा आणि अंतर हे देखील एक महत्त्वाचं आहे. वेन डायग्राम असतात. Then आकृती आणि प्रतिमा ओळखणे, पाण्यातली प्रतिमा वेगळी असते, आरशातली प्रतिमा वेगळी असते, तर ती ओळखणे, क्रम ओळखणे, then अचूक पर्याय निवडा, then गणितीय तर्क आणि समानता आणि भिन्नता, हे जे पायाभूत घटक आहे गणिताचे हे तुम्हाला यामध्ये संपूर्ण तयार करायचे आहे. Then Marathi, आपली मायबोली मराठीमध्ये तुम्हाला विरामचिन्हे फार महत्त्वाचे आहेत, कारण की जर का कॉमा आणि स्वल्पविराम फुल स्टॉप जरी चेंज झाला तरी वाक्याचा किंवा त्या अर्थाचा अनर्थ व्हायला वेळ लागत नाही, म्हणून हे फार महत्त्वाची गोष्ट आहे. Then वाक्यरचना जी आहे ती सुबक असली पाहिजे. समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द ही शब्द संपत्ती तुमची व्यवस्थित असली पाहिजे. म्हणी आणि वाक्यप्रचार हा देखील एक महत्त्वाचा भाग आहे. काळ आणि काळाचे प्रकार, नाम सर्वनाम, क्रियापद, विशेषण जे अव्यय आहेत, शब्दयोगी, उभयान्वयी, ते सुद्धा महत्त्वाचे आहेत. काळाचे रूपांतर देखील तुम्हाला जमलं पाहिजे. Then वाक्याचं शुद्धीकरण देखील तुम्हाला जमलं पाहिजे. जर एखादा काही आदेश द्यायचा आहे, काही अटक वॉरंट आहे, काही सिनियरकडून आलेला आहे, तर त्यामध्ये जर समजा काही सेंटेन्सेस, काही वाक्य जर चुकलेले असतील तर ते तुम्हाला लगेच काय समज आले पाहिजे. कारण न्यायालयीन ज्यावेळेस प्रकरण एस्केलेट होतात, न्यायालयाकडे जातात, तर त्यावेळेस या ज्या शाब्दिक रचना आहेत किंवा तुमचे जे लेटर्स किंवा पत्रव्यवहार आहेत त्यामध्ये जर काही चूक असेल तर त्याचा फायदा गुन्हेगार घेऊ शकतात. म्हणून या गोष्टी ज्या आहेत तर त्या विशेष करून लक्ष दिल्या जातात.
एकार्थी शब्द म्हणजे एकाच अर्थाचे चार चार शब्द दिलेले असतात, त्यापैकी जवळचा कुठला शब्द असेल किंवा भिन्न शब्द कुठला असेल ते विचारला जातो. विभक्ती आणि प्रयोग हा देखील काय आहे महत्त्वाचा भाग आहे. हा आपला मराठीचा 25 मार्काचा साठी हा अभ्यासक्रम आहे. आता हे झालं आपलं लेखी परीक्षेचं. आता बघूया आपलं शारीरिक चाचणीचं. बघा लक्षात ठेवा, तुमची शारीरिक चाचणी जी आहे तर ती अगोदर होणार आहे आणि त्यामध्ये तुम्ही चांगले मार्क्स मिळवले तर त्यानंतरच तुम्ही लेखी परीक्षेसाठी पात्र असता. आता प्रथम शारीरिक चाचणी होती हे तर पाहिलं आपण. आता यामध्ये ना कोणकोणते इव्हेंट आहेत ते लक्षात घ्या. आता सगळ्यात अगोदर पुरुषांसाठी 1600 मीटर धावणे हा एक महत्त्वाचा आहे. Then महिलांसाठी 800 मीटर आहे. यानंतर 100 मीटर धावणे हा एक इव्हेंट आहे. Then तुमचा आहे 100 मीटर झाल्यानंतर मग गोळाफेक आहे. गोळाफेक हा जो आहे तर हा तुमचा एक इव्हेंट आहे. म्हणजे 3 तुमचे इव्हेंट आहे, 1600 मीटर, 100 मीटर आणि गोळाफेक. यासाठी 50 मार्क आहे. यापैकी 1600 मीटर जे आहे तर याच्यासाठी 20 मार्क आहेत. तुमचं 100 मीटरला 15 मार्क आणि तुमचा गोळाफेक जे आहे तर ते 15 मार्क. गोळाफेक यासाठी की तुमच्या खांद्यामध्ये किती जोर आहे, खांद्यामध्ये पॉवर आहे की नाही हे चेक केलं जातं. समजा तुम्ही पोलीस झाले, एखाद्या चोराला तुम्ही घेऊन न्यायालयात चालले आणि तो तुमच्या हाताला झटका देऊन पळून जात असेल तर काही अर्थ नाही त्याला गोष्टीला, राईट. ज्यावेळेस तुम्हाला बंदूक वगैरे जर चालवायची असेल तर त्या रिकॉयलेस बंदूक नसतात, त्या गन नसतात, तर त्या झटका मारतात. खांदा नॉर्मली लोकांचा जो आहे तर तो उखळून पडू शकतो, म्हणून तुमच्या खांद्यात किती बळ आहे हे चेक करण्यासाठी गोळाफेक आहे आणि हे 15 मार्कासाठी तुम्हाला विचारलं जातं. महिलांसाठी आणि पुरुषांसाठी हे सगळं सेम आहे. 50 मार्कासाठी काय आहे हे विचारलं जातं. आता अगोदर जे होतं ना तर ते अगोदर लांब उडी होतं, पण आता लांब उडी काय झालेलं आहे यातून कॅन्सल झालेलं आहे. असं टोटल तुमचं 100 मार्काचं आहे. हे तुमचं लेखी परीक्षा 100 मार्काची आणि ही 50 मार्काची, म्हणजे तुमच्या अशी किती 150 मार्काचा तुमचा हा काय आहे लेखी आणि शारीरिक चाचणी होणार आहे आणि या 150 मार्कावरच तुमचं मेरिट लागणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने दोन्ही टप्प्यातील यशानंतर तुमचं मेरिट लिस्ट लागणार आहे. आता बघूया अभ्यासाची दिशा कशी करायची आहे. बघा, पोलीस भरती आली म्हणजे तुम्ही कुठलंही गाव पहा, वाडी वस्ती पहा, तुम्हाला 200-400 पोर प्रत्येक रस्त्याने धावताना दिसतील. अभ्यासाची दिशा जर तुमची व्यवस्थित नसेल तर तुम्ही कितीही अंग मेहनत करा त्याला फायदा नाही आहे. आपल्याला इथून करायचे आहे. तर पुढचे जे 3 महिने आहेत किंवा 3 ते 4 महिने आहेत ना, कंटिन्युअसली मी सांगेल त्या पद्धतीने जर तुम्ही 6 तास अभ्यास केला तर 2025 मध्ये तुमचं पोलीस भरतीचं स्वप्न सत्यात उतरणार आहे. मग आता काय काय करायचं बघा, विषयानुसार वेळ वाटप करायचं आपल्याला किती 6 तास रोज आपल्याला काय करायचं अभ्यास करायचा आहे. यामध्ये प्रत्येक जे जे 4 विषय आहे, 4 विषयासाठी तुम्ही कमीत कमी 1-1 तास तरी द्यायला पाहिजे, 1-1 तास तरी. आता इथं गणित जे आहे सुरुवातीला तुम्हाला 1 तास द्यायचा आहे, नंतर जसं जशी परीक्षा येईल त्यावेळेस आपण वाढणार आहोत. बुद्धिमत्तेला 1 तास, सामान्य ज्ञान 1 तास आणि मराठी 1 तास, हे झाले 4 तास. सकाळचा तुमचा रनिंगचा 1 तास आणि संध्याकाळचा तुमचा रनिंगचा 1 तास, असे 6 तास तुम्हाला कंटिन्यू द्यायचे आहे पुढचे 90 दिवस. नंतर आपण प्रत्येक 3 दिवसांनी काय करणार आहोत, एक मॉक टेस्ट देणार आहोत. म्हणजे आपली तयारी कितपर्यंत आहे, आपण किती पाण्यात आहोत. जर म्हणजे आपण धावतो आहोत, आपल्याला अभ्यास केलेला आहे, पण बाकीच्या लोकांचाही किती अभ्यास झालेला आहे हे जर आपल्याला कळालं नाही आणि बाकीच्या लोकांच्या तुलनेत आपण किती पाण्यात आहोत हे जर कळालं नाही तर आपल्याला समजणार नाही की आपल्याला आणखी किती पुढे जायसाठी आपल्याला किती काम करावं लागणार आहे. म्हणून आपण मॉक टेस्ट घेणार आहोत आणि प्रत्येक आठवड्याला एक फुल लेंथ टेस्ट देखील तुमची होणार आहे. ॲक्च्युअल जी तुम्हाला पोलीस भरतीची मुख्य चाचणी द्यायची आहे किंवा लेखी परीक्षा द्यायची आहे त्या धर्तीवर आधारित रंगीत तालीम तुमची फुल लेंथ टेस्ट होणार आहे. म्हणूनच आतापासूनच तुम्ही काय करा, E Swayamचं ॲप्लिकेशन डाउनलोड करा, यावरती बॅच देखील लॉन्च होणार आहे. जर तुम्हाला काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असेल या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप देखील करू शकता. सोबत आपण न्यूजपेपर आणि स्टॅटिक GKवरती देखील भर देणार आहोत. रोजच्या चालू घडामोडी ज्या आहेत तर त्या अर्धा तासाचं रोजचं सकाळी 8:30 ते 9:30 वाजेपर्यंत याचं एक स्पेशल सेशन असणार आहे, जेणेकरून अपडेटेड असणार आहे. तर अशा पद्धतीने 2025मध्ये जर खाकीचं स्वप्न जर तुम्हाला जर पूर्ण करायचं असेल तर एक स्टँडर्ड प्लॅनिंग असायला पाहिजे. बघा, प्लॅनिंगशिवाय या जगात कोणीही आतापर्यंत यशस्वी झालेला नाही आहे. प्लॅनिंगशिवाय या जगात कोणीही आतापर्यंत काय म्हणता येईल की अधिकारी झालेला नाही किंवा पोलीसवाला झालेला नाही आहे. तुम्ही विचारा बरं एखाद्या पोलीस अधिकाऱ्याला की भाऊ तुम्ही पोलीस कसे झाले, तो सांगेल का मला काय माहीत नाही यार, मी फक्त उठायचो, कधी उठायचो, कधी पाळायचो, अभ्यासाचं काय केलं तर केलं, हे झालं, असं नाही सांगणार कोणी. त्यांनी विशिष्ट पद्धतीने गोल ठेवलेला आहे आणि ती गोल त्या वेळेत कंप्लीट करण्यासाठी त्यांनी मेहनत घेतलेली आहे. एका मुद्देसूदपणे त्यांनी काय केलेलं आहे की प्लॅनिंग केलेली आहे आणि नंतरच हे स्वप्न झालेलं आहे पूर्ण. तर अशा पद्धतीने ही प्लॅनिंग करा. जर तुम्हाला काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी आली तर मी या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यासोबत कधीही आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि येस, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. राम राम.